कामेश पाटील कंगळाळीचा कर्नाटक केसरी किताबाचा मानकरी आहे आणि हनुमान तालीम कंगळाळीला सराव करतो. त्याच्यावर लढणारा रोहन रंडे मंडी आखाडा मुरगुडला सराव करणारा, साई आखाड्याला सराव करणारा नंबर एक ते पहलवान या आखाड्यावरती लगेच खेलो इंडियाला मिळाली आहे, सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये मिळालिस्ट आहे, चॅम्पियन आहे. ग्रीको रोमनला उपमहाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. रोहन रंडे त्याचं नाव आहे. मुरगुडला सराव करतो. निडोणी मुरगुड जवळचं त्याचं गाव आहे. निळ्या लांग्यातला लढायला गेलेला आहे. आणि इकडच्या बाजूला अनुज पैलवान आलेला आहे. उत्तर प्रदेश केसरी नंबर एक चे अनुज पैलवान. नंबर दोन ची लढत लक्ष्मण भिंगुडे वसतात त्या कुस्तीला पंच म्हणून आर्मीचे जोसलकर तात्यांच्या मार्गदर्शनाला घडलेला एक आर्मी सेनानी म्हणून आज एक कुस्ती संघटक म्हणून काम पाहत आहेत. आणि राघू ठोंबरे या कुस्तीची सलामी. आमदार साहेबांना विनंती आहे, आपण आखाड्यावरती या. एम एल साहेब, तुमची कमिटी सगळी घ्या. या कमिटी आता जरा ढेपाळ्यागत झाली काय समजत नाही. चला उठा, सगळी वयस्कर आहेत. या सगळे या आमदार साहेबांच्या समेत कुस्तीला
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे
चला बाजूला.
माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब
घोटणा लावाची पक्का
या आखाड्याला पंचवीस हजार रुपयाचं बळ देऊन या मंडळाला जी उभार दिला त्याबद्दल आपलं शतशः अभिवादन.
कामेश पाटील घोटणा लावाची पक्कड घेतलेली आहे, पण दोन्हीही चित्तीची आहेत. हिम्मत बहात्तर आहेत. मनगटात रग आणि ओरात धग असणारे आहेत. खंड लढवई आहेत. बाप रे बाप, काय कुस्ती चालली आहे बघा. अद्याप निर्णय पंचाने दिलेला नाही. बचाव हल्ला. अहो, राजकारणातली असेल, मैदानातली असेल, धीर आणि धाडस लागतंय. थांबा, पंचाचा निर्णय. थांबा, काय झालंय बघा.
कामेश पाटील
चल चलिए चलिए.
घिसा अखाडा करताचा महाराष्ट्र केसरी पैलवान आणि सर्व कमिटी कोवाड कुस्ती मैदान वाना शक्तीचा किताबाचा मानकरी आहे राघू ठोंबरे. त्याच्याबरोबर लढायला लागलेला अनुज ठाकूर. दोन्ही गुडघ्याला काळी निकाब घातलेले आहेत बघा. उत्तर प्रदेश केसरी किताबाचा मानकरी आहे, सांगलीला सराव करतो आता. आणि अशी अस्सल ओरिजिनल माल आता दिसायला लागला बघा. आणि उत्तर प्रदेशचा पैलवान अनुज ठाकूर पैलवानला आमदार साहेबांच्याकडून एक हजार रुपये दिलेले आहेत. शबास, धन्य आहे त्या आमदार साहेबांची. अनुज ठाकूर विरुद्ध राघू ठोंबरे. बलदंड ताकदीची आणि बलदंड देहाची दोन्ही पोरं आहेत. लढत चालू झालेली आहे. दोघांच्याकडे दम आणि खस आणि दमा खसाला आणि राघू ठोंबरेनं एकेरी पट्टू बसलेला आहे आणि ताबा घेतले असावा लागतंय आणि दिल बी मोठा असावा लागतंय.
आत घ्या, आत घेता.
बारक्या पैलवानाने जरा शिकाय, दहा वेळा पुकारलं तरी लांग लंगुटा उडतोय. कवा होणार कर्नाटक केसरी आणि कवा होणार महाराष्ट्र केसरी. अस्सल असावं लागतं नागाच. हो, लढाऊ बाड्याचं असावं लागतं वाघाचं. मग पैलवान म्हणून नावाला आणि रूपाला येत आहे. मर्दानी रक्ताचं. आता राघू असतात पैलवान थांबा, तात्या काय सांगताय? वाघानं महाभारत घडत असतात. हे कुस्तीने शिकवलंय आम्हाला. का ते जपायचं, का जोपासायचं. मातीतली संस्कृती आहे, मातीशी नातं सांगणारी शेतकरी कुटुंबाचा खेळ आहे हा. मग अंगात मस्ती कर कुस्ती, जिथं वाडी वस्ती तिथं कुस्ती. हिंदुस्थानच्या मातीतली संस्कृती बोलतोय, कुस्ती म्हणतात त्याला.
चल आत चल.
आता नाही. आणि किती टकरीचा बकरा असला तरी वाघाला टकरायला जायचं नाही, वाघाला टकरायला वाघच लागतोय.
दोन ठाणे वाघात लढायला लागलेले आहेत. ठाण्या वाघांची टक्कर चालू आहे. वाटत नाही का आपल्या बी घरात एखादा असं घडवावं का? सगळी किटली डिरीला आणि नुसतं सगळं बँकेत, बँकेत कुटी आणि धोतराला गाठी. फाटका जगू नका हो, काय उपयोगाचं नाही ते. गाठी मारून हिम्मत मर्दा, लात मारील तिथं पाणी करणारी पोरं घरात तयार करा. आणि सांगू का, गांडुळाची जिंदगी जगू नका. कोण बी येतोय आणि तुडवतोय. हिंमत असाल अस्सल नागाच्या फण्यावर पाय देऊन बघा. म्हणून आम्ही सांगतोय, घरात ती पोरं वाघासारखी आणि नागासारखी जपा. आमदार साहेबांनी पैसे दिले ते उगाच नाही दिलेले, हिजड्यांच्यावर नाही दिलेले. हे जपा म्हणून प्रेरणा आणि पाठीवरती थाप दिलेली आहे ती खास म्हणून बोलतो. राघू अनुज पहलवान जी, तंत्र लगाइए, दाव लगा के लड़िए, कुछ दिखाओ, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, काम भी कमाओ और नाम भी कमाओ, दोनों भी कमाओ, ऐसा लोग कहते हैं आपको. हा बघा, ह्यो रंग निराळाच असतो. आत या, आत या. हा हो, आत या, आत या, आत या. केवढी चपळता. आता त्यांच्या समोर काय बोलणार? ही सकाळी उतरणार आहे, ही मात्र उतरू देऊ नका. हो राघू, नाही अजून. मग ते न्यायाचं पारडं कसं देणार? ते न्यायदान अचूकता साधणारा पंत बी असावा लागतो, अभ्यासू आणि तज्ञ जाणकार असावा लागतो आणि हिकमत असणारा असावा लागतो. ललबाडीत उपयोगाचा नसतो. तो पट लागला होता परत राघू. पाय आलेल का आम्हाला? आणि एक मडगाचा ठोका मानावर पडला तर सोसेल का तुम्हाला आम्हाला? बाप रे बाप, दुहेरी पट डावावरती पत्रकार मित्र, दुहेरी पट.
थांब थांब जरा. आमदार साहेबांच्या हस्ते जरा पटका बांधा की जरा ह्याला.
मंडळीच्या लोकांना बोलवा की. अजून चौगुले सर या की. या. जरा पाठीमागे घ्या. थांबा थांबा एक.
तुमच्याकडे खूप कमीच आहे. हे उत्कृष्ट निवेदन म्हणजे कुस्तीमध्ये जो जिवंतपणा आहे.